So hi everyone, good morning. आजचा ब्लॉग आहे आमच्या शूटचा. नऊ ऑगस्ट निमित्त एक नऊ ऑगस्टसाठी song येणार आहे आणि तो song सुमा म्युझिक प्रोडक्शन या चॅनलवर येणार आहे. तर आम्ही आज शूटला चाललो आहे. तर आम्ही लोकेशनवर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत. सांगणार नाही आता, तिथे गेल्यानंतर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसेलच. आणि सोबत तर आहे ताई पण आहे, भावेश पण येणार आहे. सो कंटिन्यू राहा. आणि आज पण जरा पाऊस चालूच आहे, तर सो बघू आता काय होतं आहे तिथे गेल्यानंतर बघू. लोकेशनवर पाऊस कंटिन्यू चालूच आहे सकाळपासून. सो बाय, तिथे भेटूया. काय बोलते साक्षी, काय करते?
हा. काय नाही. अरे काय नाही, मला भूक लागली आणि कधीपासून इथे थांबले.
काय काय खाल्लं नाही? नाश्ता बिश्ता काहीच नाही करून आलीस?
सकाळी लवकर निघाली ना, मग काय एवढं लवकर कसं करणार?
हां, बरोबर आहे ते पण. आणि पायल, तुला काय झालंय?
बॅकग्राऊंड म्युझिक.
मूड खराब दिसतोय तुझा.
तिला पण भूक लागली. सकाळी लवकर निघाले म्हणून भूक लागले. कॉपीराईट लागेल ना.
ते तेच होणार आहे.
म्युझिक.
शिमलांची असं भेटलेली आहे मला.
साक्षी.
आणि इथे आम्ही पायल आहे पुढे.
मग हे का असे एवढे? मी तेच शोधते, चालू आहे का नाही? पण फक्त लाईन
हे बघ.
म्हणजे दिसतंय की नाही याच्यात? हे आयफोन वन प्लस ना, वन प्लस की कमाल आहे. आज आज एक पण आज बनी नाही इकडे.
अय, घरी कोण नाही का तुमच्या?
हा?
घरी कोण नाही तुम्हाला बाहेर ठेवून?
नाही ना, दोन तास झाले आम्ही असेच आहोत.
ते तुम्ही येणार होते म्हणून लॉक करून गेले.
कदाचित असं वाटतंय.
कोणाला पाहिजे असेल तर या इकडे थंडा प्यायला.
तशी गरीब माणसं काय म्हणतो, बरेच ना?
मयूर,
मस्त, तू कसं आहेस?
लोकेशन
ए मेरा बंटा है भाई, कैसा है?
हे बघा लेट करण, बघा late Karan,
अरे मेरी बहना, मेरी बहना
late Karan, late Karan.
बहना वो मेरा अभी गले में भी डाला होगा उसने.
Late नाही, आम्ही लवकर होतो, ट्रॅफिक अडकलेलो. काय?
अरे मी दिलेला हार नाही घातला त्यांनी.
तुला फॉर्म भरायचा आहे म्हणून त्याला आणला आज.
अरे लाडकी बहीण का फॉर्म भरणार आहे.
One two three four five six seven eight आला.
हा, जॉईन
याच्या
हा जॉईन करेल.
एक मिनिट. हा चल घे. हे हे आलं.
हा.
याच्यानंतर मग हे वन टू टू मागे जा. हा मागे गेले. मग याच्यानंतर हे थ्री अँड थ्री हा याच्यानंतर हे वन टू इकडे थ्री अँड फोर इथे आला. मग पुढे काय?
पाय कोणता सांग ना.
तर तुम्हाला आता समज इथे बॉय आहे ना, तर तुम्हाला
तर आजचा लुक आमचा हा आहे. बघा, पानं बिणं लावून आदिवासी लुक.
अजून रेडी व्हायचं.
रेडी व्हायचं आहे अजून साक्षीचं, आणि बाकीचे पण रेडी होते. तोपर्यंत मी एक वडापाव खायला लागले. ह्या लोकांनी बिचाऱ्यांनी खूप मदत केली. हे बघा, यांनी तयारीसाठी आम्हाला खूप हेल्प केलेली आहे, तर यांचे खूप खूप धन्यवाद. सब अभी रेडी हो गए हैं. देखिए, बॉयज इधर है.
तो कुत्रा पण तिकडे आहे.
बिचारे कंटाळले असतील बसून.
हम्म, हम्म.
हम्म. तर शूटिंगच्या बहाने आशेरी गड फिरायला भेटलं, म्हणजे फिरायला म्हणजे इथंच खालीच आहे. पायथा. क्या बोलेंगे?
मस्त सीन आहे बघ.
Wow wow, what a scene, what a scene, what a scene.
हिरवं हिरवं.
Location आहे एक नंबर. और हे वारकरी लोक चाललेले आहेत आमची.
आशेरीगड.
बघा, पायी पायी चाललंय, शिर्डीला चाललंय पायी वारकरी लोक. एवढे मोठे भक्त का बिना चपलेचे चाललेले आहेत हे काही जण, काही भक्त. हे बघा, एवढी अं, काय देवावर श्रद्धा. <laughs> कोणत्या गडावर चाललेत? बापरे. <laughs> अरे अरे, महाराज, अगरबत्ती माचीस. हे तर तुम्ही बघितले नसाल. हे बघा.
ही आहे अगरबत्ती.
नहीं, हमने तो कभी देखा ही नहीं.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
ले.
ये तो तुमने देखा ही नहीं होगा. ये देखो, ये पागल ने तो नहीं देखा होगा कभी.
नहीं.
सो आम्ही दुसऱ्या लोकेशनवर आलोय. इथे आहे दर्शना.
आज आमचा शूट आहे ना.
हम्म आज शूट आहे.
फार जण हा, फार जण हिरो हा आणि हिरोईनी पण फार जणी हा.
पाऊस पाऊस चालू आहे, त्यामुळे जरा लेट होत आहे.
पाणी में जाय नितेश.
हम्म हे आहे नितेश.
नितेश पण गाणी सांगत आहे तिकडे.
काय बोलतो नितेश, काय आज कसं वाटतंय तुला शूट आपलं काय?
मस्तच वाटतंय. शूट पावसामुळे जरा लेट.